नगर परिषद धामणगाव रेल्वे अंतर्गत स्वच्छता महोत्सव आणि माझी वसुंधरा अभियान च्या निमित्ताने आयोजित सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन दिलीप भंडारी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना अडसड रोठे होत्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित महोत्सवात स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि सांस्कृतिक मूल्यांचे सुंदर संमेलन पाहायला मिळाले. या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर होते गिरीश मुंदडा, उपनगराध्यक्ष अंजली मारवे, सीमा पेंदाम, मंजिरी भोगे, हेमकरण कांकारिया आणि विलास भुटले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य, नाट्यछटा आणि लोककलेने संपूर्ण परिसर आनंदाने भारावून गेला. स्वच्छतेचा संदेश आणि पर्यावरण रक्षणाचे महत्त्व या सादरीकरणातून प्रभावीपणे मांडले गेले. कार्यक्रमास नगर परिषद मुख्याधिकारी पूनम कडंबे, सर्व नगरसेवक, नगरसेविका, पालक, शिक्षक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून सांस्कृतिक जिवंतपणाचे दर्शन घडले आणि कार्यक्रम यशस्वी ठरला. maharashtra T V twenty-four करिता सतीश काळे, वर्धा.